नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, आपण मार्गशीर्ष मास विशेष दोन ते दोन ठिपकेची सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. ती तुम्ही दररोज देवघरासमोर नक्की काढू शकता. तर बघा, त्यासाठी आपण दोन ते दोन ठिपके देऊन घेतलेले आहेत. आता हे ठिपके आपल्याला सिंपल फक्त जोडून घ्यायचे आहे. आडवी रेष देऊन हे दोन ठिपके जोडले. आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे फक्त. या पद्धतीने बॉक्स तयार झाला आहे. तुम्ही ही देवघरासमोर नक्की ट्राय करून बघा किंवा अंगणात पण तुम्ही जागा छोटी असेल तिथे पण तुम्ही ही रांगोळी काढू शकता. बघा, आतल्या बाजूने आपण आता या बॉक्समध्ये अशा दोन दोन रेषा आपण देऊन घेऊया. मग अशा जोडून घेतल्या आहेत बघा. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण स्वास्तिक काढतोय. या पद्धतीने स्वास्तिक काढायचं आहे. याच्यानंतर आपण या बॉक्सच्या रेषेच्या वरती बरोबर आपण साईडने अशा रेषा देणार आहोत. आडव्या लाईन ओढून घ्यायच्या आहेत. चार लाईन ओढ्या आहेत मी इथं बघा, चार अशा लाईन ओढून घ्यायच्या आहेत. चारही बाजूने अशाच लाईन ओढून घेऊया. दिसायलाही खूप छान आहे ही रांगोळी आणि काढायला पण सोपी आहे. नक्की ट्राय करून बघा. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी नेहमी जे व्हिडिओ अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट पण करा, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. तर बघा, या पद्धतीने आपण रेषा काढून घेतलेल्या आहेत बघा.
आता मार्गशीर्ष मास विशेष रांगोळी आहे, त्याच्यामुळे आपण लक्ष्मी मातेला प्रिय असं कमळ फूल याच्यावरती काढणार आहोत. तर ते बघूया आपण आता कसं काढायचं. तर तर बघा मध्ये बरोबर एक एक डॉट देऊन घेऊया. बरोबर आपला ज्या रेषेचा इथे मध्ये जो डॉट आपण जिथून रेषा मारलेल्या आहेत अशा आडव्या, तिथे बरोबर एक एक सेंटरला येतं ते बरोबर आपण तिथे एक एक डॉट करून घेतलेला आहे सबंधासाठी. आणि आता याच्यावरून आपण अशी पाकळी बनवून घेऊया. बघा अशी पाकळी बनवून घेतलेली आहे बघा मी. आता हे रेषा फक्त आपल्याला अशा वरती जोडून द्यायच्या आहेत बघा. बघा या पद्धतीने आपण रेषा वरती असं जोडून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने आपण हे असं फूल याच्यावरती बनवून घेतलेलं आहे. परत आपण एक अशी पाकळी त्याच्यामध्ये काढून घेऊया आतल्या साईडने. त्याच्यामध्ये आपण एक एक लाईन देऊन त्याच्यावरती अशी डॉट टाकते मी दोन. बघा या पद्धतीचं आपण फूल इथे बनवून घेतलेलं आहे. छान दिसते मैत्रिणींनो ही रांगोळी आणि थोडीशी वेगळी वेगळं आपण इथे कमळ फूल बघा पाकळ्या जोडून असं काढलं आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा रेषा जोडायला पण सोपे आहे त्या. आपण साधं कमळ फूल आणि त्याच्यावरती तसं पण काढू शकत होतो, पण असं पण एकदा ट्राय करून बघा, छान दिसते ही रांगोळी आणि खूप काढायला अवघड पण नाही आहे. थोडीशी वेगळी आकर्षक अशी ही रांगोळी आहे, नक्की ट्राय करा.
बघा आता या साईडने पण आपण सेम बनवून घेते मी फूल. बघा या पद्धतीने आपण चारही बाजूने असे फुलं बनवून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, जरा व्हिडिओ स्किप करावा लागतो कारण जास्त खूप मोठा होतो व्हिडिओ, त्यामुळं. आता बघा या पद्धतीची आपली सुंदर अशी हे बघा किती सुंदर दिसत आहे ही रांगोळी. आता हा जो मधला स्पेस आहे आपण याच्यामध्ये चार चार डॉट काढून घेतले आहेत. बघा मी असे चार चार डॉट देऊन घ्यायचे आहेत. आता हे डॉट आपण जोडून घेऊया. बघा या पद्धतीने आपल्याला हे डॉट असे जोडून घ्यायचे आहेत. बघा मैत्रिणींनो, या रांगोळीमध्ये तुम्ही रंग पण नाही भरला तर खूप सुंदर रांगोळी दिसते ही, किंवा मग तुम्ही याच्यावरती डॉट वगैरे देऊ शकता कलरचे पण. अशीच जरी ठेवली तरी पण खूप सुंदर दिसते ही रांगोळी. अशी मस्त पांढरी रांगोळी काढून त्याच्यामध्ये आपण जे स्वास्तिक काढलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकाचे जर ठिपके दिले तरी पण छान दिसते रांगोळी, किंवा मग असं पण हळदी कुंकू फक्त वाहून जरी ते दिलं तरी मस्त दिसते रांगोळी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. बघा खूप सोप्या पद्धतीने आपण हे डॉट असे जोडून घेतलेले आहेत. बघा आता या पद्धतीने आपले हे डॉट जोडून झालेले आहेत. आता आपण याच्याच वरती बघा मी आता आपला सुंदर जो डिझाईन तयार झाली आहे त्याच्यावरती डॉट टाकायचा आहे आणि त्याच्या साईडने या पद्धतीने बघा डॉट द्यायचे आहेत.
आणि ह्या डॉटला फक्त बोटाने असं मागच्या साईडने असं ओढून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर आपल्या त्याच्यावरती फूल तयार झालं आहे. बघा किती आपण कमीत कमी ठिपके वापरले आहे, दोन ते दोनच ठिपके वापरले आहेत आणि रेषा ओढून त्याच्यावरती त्याला जोडून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर आपली ही रांगोळी इथे तयार झाली आहे. अशा सोप्या ट्रिक वापरून कमीत कमी ठिपके वापरून तुम्ही मस्त अशी रांगोळी तयार करू शकता. बघा तुम्हाला जर असे ठिपके डायरेक्ट घालता येत नसतील ना तर तुम्ही बॉटलचा पण वापर करू शकता, फेविकॉल बॉटल तयार करून घेऊ शकता. जर नसेल तर तुम्ही मग मार्केटमधून एखादी बॉटल आणून ठेवू शकता, जी आपल्याला एकदा आणली की ती आपल्याला भरपूर दिवस जाते, त्या खराब पण होत नाही आणि खूप सुंदर रांगोळी त्यामधून पण पडते. तुम्ही नक्की बॉटलसुद्धा वापरू शकता. तर बघा या पद्धतीने आपल्या आता याच्यावरती फुलं पण काढून तयार झाले आहेत. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे आता. त्यानंतर त्याच्यावरती आपण जे फुल आहे त्याच्यावरती पण एक मी डॉट टाकला आहे. हवं तर या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती पण तसंच सेम फुल बनवू शकता. मी फक्त एक एक डॉट दोन डॉट टाकत आहे. खाली मोठा डॉट टाकायचा आहे आणि त्याच्यावरती छोटासा डॉट टाकायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर असे तुम्ही जे आपण या इथे बनवले आहेत बघा रेषेवरती, तर असं फुल तुम्ही या डॉटवरती पण देऊ शकता. बघा मी असंच ठेवत आहे, एक एक डॉट फक्त टाकायचा आहे त्याच्यावरती. इकडे माझ्याकडे जागा थोडीशी कमी असते त्याच्यामुळे मी दिला बघा वरती. बघा आता तुम्हाला जर हवं असेल याच्यातमध्ये रंग जर द्यायचा असेल तर तुम्ही कुठे कुठे रंग त्याच्यामध्ये देऊ शकता. आता बघा हे डॉट आपण जे टाकले आहेत ना तर या डॉटला पण असं प्रेस करून त्याच्यावरती तुम्ही कलर रांगोळी इथे टाकू शकता. पिवळा ठिपका टाकायचा आणि त्याच्यावरती मग लाल ठिपका एक टाकू शकता. परत या डॉटमध्ये पण तुम्ही रंग देऊ शकता. मी रांगोळी प्लेनच ठेवत आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.